नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन व हरभरा बाजारभाव सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस आज वारे शुक्रवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल आज डुकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे आजचे चालू खरेदी हरभरा बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हरभराची पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज हरभराला पाच हजार नऊशे रुपये क्विंटल डोकेमध्ये आज हरभराला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा